नमस्कार, मी सृष्टी आणि स्वागत आहे माझ्या एका नवीन मिनी ब्लॉगमध्ये. तर organic पद्धतीने केळी कशी पिकवायची ते पाहूया. आजच काकांनी केळीचा घड काढून आणलेला आहे. बघू शकता, ही जवारी प्रकाराची केळी आहेत. केळी पिकत घालताना पूर्ण मोठ्या घडाचं सबगड म्हणजे छोटे छोटे घड असतात ना, ते वेगळे वेगळे करून पिकत घालायचे, जेणेकरून केळी लवकर पिकतात. ते तोडणं थोडंसं अवघड असतं, पण एवढं पण अवघड नाही की ते तोडता येणार नाही. पहिल्यांदा आपण विळ्याने कापू पण शकतो, तसेच वरच्या बाजूला विळ्याने टोका उलटा विळा मारला आणि खालची बाजू वर वाकवली की केळीचा घड आपोआप निघतो. पाहू शकता, ती पण मेथडने काकांनी पुढे काढली आहे. केळीचं फूल बघू शकता, पूर्ण वाळले, म्हणजे केळी चांगल्या प्रकारे पिकत घालायला तयार झालेले आहेत. काही जण चुन्यामध्ये बुडवून सुद्धा केळी पिकवतात. चुना हा उष्ण असतो, त्यामुळे केळी लवकर पिकते, पण चुन्यामध्ये पिकवलेली केळी शरीरासाठी घातक ठरू शकते, त्यामुळं तसं पिकवणे चुकीचं आहे. त्यामुळे आपण केळी पूर्णपणे म्हणजे आपल्या नॅचरल पद्धतीने पिकवणार आहोत. झाडावर ठेवलं तर माकडं, काही पक्षी खातात, त्यामुळे घड थोडासा पाडाला आला की तो काढून आणावा आणि त्यात तो घड त्याची केळी सगळी सुटी करून घ्यावी आणि सुती पोत्यामध्ये किंवा ज्या कापडामध्ये, सुती कापडामध्ये, जेणेकरून केळीला छान पद्धतीने ऊब बसेल व 3-4 दिवसात केळी खाण्यायोग्य तयार होईल पिकून, अशा कापडामध्ये ठेवून द्यावी. पाहू शकता, आम्ही सुती पोत्यामध्ये ह्या केळी पिकत घातल्या आहेत. केळीबद्दल एक कहाणी आमच्या काकींनी सांगितली. केळी तोडायच्या आधी आपण विळ्याने जो वार करतो तो पहिला झाडावर करायचा असतो व त्यानंतर केळीचा घड तोडायचा असतो. तर तसं का? तर केळी म्हणत असते की पहिला मला मार, मग माझ्या मुलांना मार. अर्थात केळीचं झाड ही स्वतः आई पहिला मला वार कर आणि मग मुलांना वार कर असं म्हणत असते. याचा अर्थ आहे त्याचा असा. तर हे ऐकून मला खूप छान वाटलं, कारण आई कशी वागू शकते, म्हणजे आई आपल्या मुलासाठी काय काय करते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला आवर्जून सबस्क्राईब करा.